चौथा दिवस होता, उद्या शेवट होणार आहे.
I'm your host for today, Chaitanya Rathi, signing off. Thank you.
उद्या बालगंधर्वला आपण प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहे.
Please हा रस्ता क्लिअर करा. अजूनही काही सायकलिस्ट येत आहेत. हा रस्ता थोडा क्लिअर करा.
ज्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं, राज्य सरकारने, केंद्राच्या sports department, आमचं sports Department, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सध्या तर स्पोर्ट्स खातं माझ्याकडे आहे, असं सगळ्यांनी ठरवल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी, टीमनी पण चांगलं ह्याच्यामध्ये काम आत्तापर्यंत केलेलं आहे.
Cyclist coming back, may we request them to please keep the track clear.
त्याच्यामध्ये विशेषतः जिल्हाधिकारी असतील, बाकीचं पोलीस डिपार्टमेंट असेल, सगळेच डिपार्टमेंट असतील. आणि विशेष म्हणजे प्रचंड मोठा प्रतिसाद हा पुणे जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांनी दिला, दोन्ही शहरातल्या नागरिकांनी दिला, पुणे आणि पिंपरी चिंचवड.
Please इथून गाड्या निघायला जागा द्या.
आणि त्याच्यामुळं आम्ही ज्यावेळेस अशा मोठ्या प्रमा मोठे इव्हेंट करण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेस त्याच्यातून एक तर नवीन मुलांच्यात आता आज मला पाच सहा मुलं भेटली, त्याच्यातली काही इथं अजून पण आहेत, आणि ते म्हणले की बाबा दरवर्षी अशा प्रकारच्या स्पर्धा करा, आम्हाला पण वाटतं की आम्ही पण त्या स्पर्धेमध्ये उतरावं आणि स्पोर्ट्समन स्पिरिट वाढतं. आज चाळीस देशातले खेळाडू येतात, ते सहभागी होतात, त्याच्यातनं संपूर्ण जगाला साधारण आपण स्पर्धा भरवतो ते सगळे माहिती कळते, रोड्स कळतात, आपलं इथलं इन्फ्रास्ट्रक्चर कळतं, आपल्या इथं टुरिस्ट लोकं ह्या निमित्तानं वाढवू शकतात, कारण ते बघतायत की बाबा इथं इतकं चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत तर चला आपण तिथं पाहायला जावं. अशा अनेक उद्देशांनी आम्ही हे सगळं करायचं ठरवलेलं होतं आणि उद्या आता त्याचा शेवट होतो. थोडीशी एक गडबड झाली.